श्री स्वामी समर्थ. वैविध्यपूर्ण अशा संकल्पपूर्ततेसाठी गुरुचरित्र सप्ताह वाचनाचे अनुष्ठान निश्चित फलदायी ठरते असा अनेक वाचकांचा व साधकांचा अनुभव आहे. ह्या दृष्टीने अनुष्ठानाच्या काळात पाळावयाचे सामान्य संकेत वा नियम पुढीलप्रमाणे आहेत. श्री गुरुचरित्र तीन दिवसात वाचायचे असेल तर पहिल्या दिवशी चोवीस अध्याय, दुसऱ्या दिवशी सदोतीस अध्याय व तिसऱ्या दिवशी त्रेपन्न अध्याय पूर्ण करावे. एका दिवसात समग्र श्री गुरुचरित्र वाचणारे साधक आहे. पोथी वाचताना गुरुवारी मृतसंजीवनीचे अध्याय वाचू नये. सर्वसाधारणपणे श्री गुरुचरित्र वाचनाचा प्रारंभ शनिवारी करून शुक्रवारी समाप्ती करावी, कारण शुक्रवार हा श्रीपाद श्री वल्लभ यांचा निजानंदन गमनाचा दिवस असतो. अन्यथा भक्तिभावाने केव्हाही वाचले तरी हरकत नाही. मुहूर्त वार बघण्याची गरज नसते. मात्र पोथी वाचताना सोवळे जरूर पाळावेत. अंतःकरण असता पवित्र सदाकाळ वाचावे गुरुचरित्र. अंतर्बाह्य शुचिर्भूतता राखून ह्या ग्रंथाचे वाचन करावे. सप्ताह करण्यासाठी एकांत स्थळ निवडावे. वाचनासाठी ठराविक वेळ, ठराविक दिशा व ठराविक जागेच असावी. कोणत्याही कारणास्तव ह्यात बदल होऊ देऊ नये. वाचण्यासाठी नेहमी दत्तमूर्तीसमोर पूर्वाभिमुख वा उत्तराभिमुखच बसावे. एकच धान्य खावे. उदाहरणार्थ ज्वारी किंवा बाजरीची भाकरी किंवा गहू चपाती. दुधाबरोबर भाजी नाही. कांदा लसूण वर्ज्य. घरातील स्त्रीनेच बनवलेले अन्न खावे. बाहेरील अन्न खाऊ नये. कोणतेही व्यसन करू नये. दत्तमूर्ती नसल्यास पाटावर संपूर्ण अक्षता ठेवून त्यावर सुपारी ठेवावी आणि तिथे महाराजांचे आवाहन करावे. सोबत आपल्या उजव्या बाजूला एक रिक्त आसनही अंथरून ठेवावे. सप्ताह वाचनापूर्वी विधियुक्त संकल्प सोडावा. वाचन हे नेहमी एका लयीत, शांत व सुस्पष्ट असे असावे. उरकण्याच्या दृष्टीने उच्चारभ्रष्टता होऊ देऊ नये. चित्त अक्षरातून व्यक्त होणाऱ्या अर्थाकडे असावे. वाचनाच्या काळात मध्येच आसनावरून उठू नये किंवा दुसऱ्यांशी बोलू नये. सप्ताहात केवळ हविषान्न घ्यावे. हविषान्न म्हणजे दूध भात. मीठ, तिखट, आंबट, दही, ताक वर्ज्य असावे. साखर घ्यावी. गूळ घेऊ नये. गव्हाची पोळी, तूप, साखर घेता येते. सप्ताहाचे सात दिवस नित्य प्रातःकाळी काकड आरती, संध्याकाळी प्रदोष आरती व रात्री शेजारती करावी. दुपारच्या महापूजेत पोथीची पूजा करताना शक्य असेल तर महानैवेद्यात घेवड्याची भाजी असावी. रात्री देवाच्या सानिध्यात चटईवर अथवा पांढऱ्या धाबळीवर झोपावे. झोपताना डाव्या कुशीवर झोपावे, म्हणजे संकल्पपूर्तीच्या दृष्टीने संदेश ऐकू येतात असा श्रद्धेने अनुष्ठान करणाऱ्यांचा अनुभव आहे.
सप्ताह पूर्ण झाल्यानंतर सातव्या दिवशी शक्य असेल तर आठव्या दिवशी सुपारीतून श्री दत्तात्रेयांचे विसर्जन करावे आणि नैवेद्य आरत्या करून भोजनात सवाष्ण ब्राह्मण सांगून सांगता करावी. महानैवेद्यात शक्यतो घेवड्याची भाजी असावी. विशिष्ट संकल्पाच्या पूर्तीसाठी श्री गुरुचरित्र सप्ताह वाचनाचे अनुष्ठान निश्चित फलदायी ठरते. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र सात दिवसात वाचायचे असल्यास दर दिवशी वाचनाची असलेल्या त्रेपन्न अध्याय पोथीतील क्रम असा आहे. आता बघू या सप्ताह वाचनाची पद्धत. पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्याय वाचावे. दुसऱ्या दिवशी दहा ते एकवीस अध्याय वाचावे. तिसऱ्या दिवशी बावीस ते एकोणतीस अध्याय वाचावे. चौथ्या दिवशी तीस ते पस्तीस अध्याय वाचावे. पाचव्या दिवशी छत्तीस ते अडोतीस अध्याय वाचावे. सहाव्या दिवशी एकोणचाळीस ते त्रेचाळीस अध्याय वाचावे. सातव्या दिवशी चव्वेचाळीस ते त्रेपन्न अध्याय वाचावे.